तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
अज्ञात व्यक्तीकडून शाळेतील टीव्हीची तोडफोड, स्पीकर चोरी, जळगाव जामोद पोलिसात तक्रार दाखल. आसलगाव, ता जळगाव जामोद, सत्तावीस जुलै. आसलगाव बाजार येथील पीएम श्री जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेत अज्ञात व्यक्तीने घातपात करत शाळेतील टीव्ही फोडला असून त्यासोबत असलेले स्पीकर चोरीला गेल्याची गंभीर घटना उघडकीस आली आहे. अंदाजे एक ते दीड लाख रुपयांचे नुकसान झाल्याचे सांगण्यात येत आहे. शाळेत विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षणासाठी शासनाकडून एलईडी टीव्ही देण्यात आलेला होता, परंतु सत्तावीस जुलैच्या रात्री अज्ञात व्यक्तीने शाळेच्या परिसरात घुसून टीव्हीची तोडफोड केली. त्यानंतर स्पीकरही चोरून नेण्यात आले असून शाळेतील इतर वस्तूंचीही नासधूस करण्यात आली आहे. या घटनेमुळे परिसरात चिंतेचे वातावरण पसरले आहे. शाळेचे मुख्याध्यापक यांनी याप्रकरणी जळगाव जामोद पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दाखल केली असून तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पोलिसांकडून या घटनेचा तपास सुरू असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज आणि इतर पुरावे संकलित केले जात आहेत. स्थानिक ग्रामस्थांनीही या प्रकाराचा निषेध करत लवकरात लवकर गुन्हेगारांना पकडण्याची मागणी केली आहे.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.